देवा शिवशंभू राजा, आज जवळजवळ दहा वर्ष झाली आहेत, रात्रंदिवस एकाच गोष्टीवर विचार करीत आहे आणि त्याच कार्याला मी आज सुरुवात करणार आहे. आज पुरी दहा वर्ष झाले आहेत माझ्या बापाचा खून अष्टमीच्या दिवशी मोहरम चौकात केला, पण त्या सख्या पाटलाच्या घराण्याची जाळून राख रांगोळी होळी दगडाच्या लाह्या झालेला मी पाहणार आहे. <laughs> त्यासाठी सख्या पाटलाचा पोरगा भास्कर पाटील याला दारूचं व्यसन लावतो, नंतर त्याला वैजंता कोलाटणीच्या ताब्यात देतो. वैजंता कोलाटी <laughs> आमच्यामुळंच तिला या गावात आश्रय मिळालेला आहे. प्रयत्न करून वैजंती त्याला दारू पाहिजे आणि एकदा का हरामखोरानं दारू प्यायला सुरुवात केली की बस, मग पाहतो बापाच्या खुनाचा बदला कसा घ्यायचा आहे तो. ठीक आहे, त्याला शोधण्यासाठी चावडीकडे गेलंच पाहिजे. मग वेळ कशाला? जय शिवशंभू राजा.
नमस्कार मंडळी, बापूराव पाटील म्हणतात तुम्ही छावणीला ऊस दिलाय, गावामध्ये कोणतरी साहेब आलेलं दिसतंय, प्रत्येकाला बिल मिळाल्यात, आपण बी जावं आणि आपलं काय बिल आले का बघावं, ही बघितलंच पाहिजे.
खरोखरच धाकटा भाव माझा बापूराव फार हुशार आहे, परंतु माझ्या कानावरती असा आवाज येतोय की चार मित्रांच्या नादानी तो दारू प्याय शिकलाय म्हणून. माझ्या देखत आणि आतापर्यंत काय ते दारू पेलेला नाही, परंतु हो हे चार त्याची मित्रमंडळी येऊन रोजच माझ्यापाशी सांगतात की तुमचा बापूराव आज दारूच्या गुत्त्यावरती मला दिसला. परंतु काय नाही, डोळ्याला आणि कानाला चार बोटाचं अंतर आहे, समक्ष पाहिल्यानंतरच काय आहे ते खरं मानलं पाहिजे. गेलं पाहिजे दारूच्या गुत्त्यावरती, दारू जिथं पितोय ना त्या ठिकाणी त्याला शोधला पाहिजे.
<laughs> अरे वा बापूराव पाटील, अरे जाऊन जाऊन जाणार आहेस कुठं? शेवटी रघुनाथ इनामदार म्हणते त्या त्याला. शेवटी नाही जर तुझ्या घराचं वाटोळ केलं तर रघुनाथ इनामदार हे नाव गावाला सांगणार नाही.
आताच्या आता त्याला दारूच्या गुत्त्यावरती घेऊन जातो. प्रथम त्याला पहिल्या धाराची दारू त्याला करकरीत पाजतो आणि मग पाहतो त्याचा समाचार कसा घ्यायचा तो.
का भीमा
अरे बापूराव, सकाळपासून मी तुझीच वाट पाहत होतो.
कशा करता? ऊसाचं बिल मिळालंय वाटतं.
अरे माझ्या जीवाच्या जीवलग मित्रा, अरे बिलच काय, पहिला तू मला ये आणि कडकडून भेट.
असं दे. अरे कशासाठी? हा
बापूराव, लहानपणापासून आपण जीवाचे जीवलग मित्र.
का नाही?
बापूराव, आज माझ्या मनाला असं आलंय, आज गावात आलाय वैजंता कोलाटणीचा तमाशा.
हा काय?
तेव्हा तमाशा बघायला जायचं, तेव्हा जाता जाता थोडी थोडी ढकलून जायचं.
मी एवढ्याचा एवढा झालो परंतु तमाशा काय आतापर्यंत बघितला नाही.
अरे चल ना, आपण जर किंमत नाही दिली तर ती गरीब कलावंत कशी जगतील? तेव्हा आपणच जायचं तमाशा बघायला.
हा मग ते अशोकला घ्या की सगळं.
असं अशोक थोरातला सुद्धा घेतलं पाहिजे.
हा
तोवर एक काम करा बापूराव, थोडी घेताय का?
काय? नाही नाही नाही, तसल्या भानगडीत मी आतापर्यंत गेलेलो नाही.
अहो दारू म्हणजे फार ज्ञानी वस्तू आहे हो.
नको नको नको, काही नको.
दारू कोण म्हणतो वाईट आहे?
वाटलं तर आपण हॉटेलमध्ये चहा घेऊ. पण या हा
बरं असं करूया, आपण थोरातला घेऊन आपण गुत्त्यावर जाऊ. थोरातला आहे प्याचा नाद, तेव्हा थोरातला थोडीशी पाजू.
मी येतो तुमच्या संग, पण मी असलं घेणार नाही कधी.
हा हे तुम्हाला मी दारू पाजतच नाही हो, फक्त तमाशा तरी बघ चाल ना.
हा चालेल की.
निघायचं का?
हा चला,
ते अशोक थोरात आहेत का बघा बरं, आहेत का घरी?
असतील की घरी, जाता जाता घेऊन जाऊ.
आहेत का? चला घेऊनच जाऊया.
चला.
निघायचं ना?
हा.